हो बरी आहे.
टाइमवर जायचं नाही आता विराट सुकीच घाल अशी.
पप्पाच नाही आता म्हणलं नको जाऊ तू. पप्पाच म्हणलं जाऊ नको आता मुंबईला.
शंभरची नको बा.
हाय झोपवले मी आज जायच उद्या जाणार आहे.
तुम्हाला नाही ठेवशी मग खायला ना कोलबी का मग डॉक्टरने म्हणा चालू आहे. बस मग किती होईल?
हा?
हा
सोलून किती होईल पोराला देते ना.
मग एवढी शंभरची घे.
हो मावशीच दिल्या, आत्यासने दिल्या तर पन्नास
देस वाटरा भैस
बेसूच केले वाटा अजून कसा करतात?
रुपये. इथला तसाच गेला दोघांना सोबत खायला काय दिलेला.
किती होईल ती निसून काय मावशी?
केवढ्याची देते?
गाडी तर नाही कुठं उतावला सांगत होती आत्यास
शंभरची. बायाला बी
होय.
गायमुखाली.
म्हणा मला केवढ्याची
बाई
पन्नासची.
देते?
बोल जा बायाचा
शंभरची.
नको बे एवढी, काय करायची आहे?
नीलम.
असून ते किती होईल
नको
आलं
निसूनची?
नको, पन्नासची दे.
आणि माझा फोन लावते याला, तो माझ्या फोनला नेटच नाही.
कशाला काढतेस ती?
मग
असं लवकर आलं.
दे ती काढलीस टाक.
हे नको म्हणा मावशी, पन्नास रुपयाची ती म्हणा. निसून किती होईल?
निसून होईल तर आता.
चिमुरे आकाश गाईला दादा येणार आहे रविवारी.
हो. नको तू घे मला नको तेवढी.
तो आज आला, आता आणायला गेलो होते ते दिले त्यांना त्याच्या.
मग पाणी काय एवढं ठेवलंस?
काय करू? पाणी पाहिजे तेव्हा तिथं चांगलं स्वच्छ तिथं आहे.
चिमुरे म्हणतो ना आकाश दिल्या.
होय का?
हे बघ सगळी काढते.
अरे वर नाही.
दास येणार आहे ना उद्या परवा.
बरं आहे ना इथं तू आता गेले नाही कुठं. चर्चेत तर का जाऊया म्हणून चर्चेला तिथून
दादा बोला मी जाईल घेऊन ते तो आता गेलाय लावायला जायला. मग दादाला तीन दिल्या, आकाशाला तीन तीन दिल्या.
शंभरची नाही.
काय तुम्हाला देऊ शंभरचे?
नको बे.
नको बे आपली शंभर.
काहीच ना देव झोपेत राहते.
महाराष्ट्र.
ऐका ना, नाही आलीस मग.
चालत.
बापरे, आपल्या
जरा बघू.
जेव्हा काय केला नसेल ना.
गावात ना.
नाही बा, मजगावशी.
हो काय? मग आपल्या गावात पण आहे, आपल्या घरात पण आहे कोलबी यांची ते येत.
काय केलं
वायशी दिली तर राजूशी कांद्याला.
हो काय?
पप्पा नाही लायचा ठेवचाय तो काय
ताई चालली आता. देखली होती चैती कोलबी होती, चैती कोलबी. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आता दुपारचं तीन वाजल्यात, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आता आपण आहो कुंबले कोंडावर. हे कुंबले कोंड मस्त असं गाव आहे सुंदर, ज्या गावात आपण नेहमी येत असतो. तर आज आईने आणलंय चल चैती कोलबी. तर ते झाली ती गर्दी, तर ते डायरेक्ट आता आपण जाऊया. मस्त माहोल आहे. तर या व्ह्यू देखा किती भारी आहे. मामा मस्त ढोरा घेऊन गेलेला. मामा कुठे गेलेला हो?
हा. जाय ढोरं घेऊन जाते आता.
हो काय? आता कुठे घेऊन चालले इकडून इकडं?
शेतावर आपल्या कोटव्यात.
हो काय? तुम्ही गावातलं काय?
हो, गावातलं मी.
अच्छा, कुंबले गावात वरून आलात.
कुठल्या गावातलं?
हम्म, हम्म, हम्म. चालेल.
कुठे कामाला आलो आहे?
आलो आ हे आईसोबत आलोय मच्छी घेऊन, वाशीचा मी.
काम कुठे आहे? अच्छा अच्छा अच्छा.
हम्म. चालेल.
मला ते मला ओळखलेच नाही.
हा. हो, ओळखीचंच वाटलं.
अरे, त्या आपल्या कोळीवाड्यात ती कुणाला भाडणी द्यायला कुणी पाणी मारायला कुणाला काय दवा पाणी घेऊन मी नेहमी येतो.
हा, दिसताव का नाही गावात आमच्या?
हे देवकर ना?
कोणते?
कोंडके. अच्छा. हम्म.
ती तुमच्या बरोबर माझी भावजाई मनीषा शिराई होती असेल तेव्हा.
अच्छा.
मनीषा कोणते, शरद कोणते.
हम्म. चालेल. काय जेवण खाऊन आलं मग?
नाही, सकाळी आपण दहा अकरा वाजता भाकरी खाल्ली ना, मग दुपारी नाही जेवत.
हो काय?
हो, मग संध्याकाळी आठ वाजता.
हम्म. हम्म. तर आईच्या इकडे जायच्या आधी हे मामा भेटलं, म्हणजे दाखवून दे. या मामाना मस्त ढोरा घेऊन चालल्यात शेता इकडे गावात नाही आल्यात. आणि ह्या कोंड आहे कुंबले गाव तिकडे आहे पाठीमागा. तर ही आणि या गावांची घरात ना तुम्हाला जाम आवडतात. या गावात एकदा आयलो आणि गाव दाखवलो ना की लाईनीत घरात ना त्याविषयी तुमची कमेंट येतच. आणि मी आहे ना आज पाटणा आले आहे, माझ्या पुरा आले, कारण मी गेलेलो मसल्यात कामानिमित्ताने. तर आईला बोललो लेट होल, तर आईला मी आहे ना आज शोधात शोधात आले आहे, माझ्या पुढं आले चालत आले मजगावशी हदपर्यंत, म्हणजे बहुतेक चार पाच किलोमीटर आज आई चालत आली. तिथे काय हे आधी आईला शोधली थोडीशी, स्टार्टिंगला जी व्हिडिओ देखली ती बनवली, नंतर आपलं व्लॉग स्टार्ट केलं. तर तिथे काय तिथं गेलं आहे. आणि या साईडची घरं पण लाईनीतच जात, इकडशी अशी आली आणि तिकडे गेले आहे. आणि आत्ता आहे ना या मावशीसोबत मी चाललं आहे इकडं मस्त ढवात. आ <laughs> नल चोवीस नल चोवीस तास असतात काय तुमचं?
मग इकडं काय दाखवते?
बरं आहे मग तुम्हाला, आमचं एक तासच येतात फक्त.
हा, बाबा बेबरावशाच आहे.
आ
म्हणजे गेला तर गेला, फुटला का गेला.
हो काय?
मग
बिन लाईटीचा पाणी
हो, बिन लाईटीचा.
काय बोलता?
त्याला
चोरवलीवरून आपल्या गावात पाणी.
पाणी तो बिन लाईटीचा आहे.
तुमच्या शेताना अजून भात दिसे नाही.
तो गरवा आहे, इथं कसं
गरवा
हा
तो तिकडे आलाय.
खाली शेता.
हा आता तुम्ही कुठे चालल्या?
मी पण शेतावरच जात आहे.
हो काय? शेतावर काय सध्या कामं चालू आहेत?
ही ही दुसरा येतात नाही, भात बोलवलं.
डुकर?
दुकर दुकर. मग त्याला चिंध्या बिंध्या साड्या बिड्या लावायच्या बाई तारवता मग असा थांबतात.
हो काय? हम्म.
भावलं बिवलं लावलं का असं घेतात भात असतात.
हो काय, हा ते भावल्यांचं माहिती आहे.
हम्म.
काय काय लोक साड्या नाही पण साड्या पण लावतात ना.
साड्या विकायला कधी कुठ करायचं ना, किती साड्या पुरवायच्या एवढ्याला?
हम्म. मावशीने मस्त लोकेशन आपल्याला दाखवलंय. ॲक्च्युली आम्ही दाखवलंय तुम्हाला. तर एक मावशी ते का कपडे धुवत होती, तर ताया एरिया आहे, बट मी इकडे गेलेलो नाही पुढं, माहिती आहे ना. जाई ती व्हिडिओ देखली असेल त्यांना आठवलं असेल. तर आता यावेळेस आहे ना इकडं ढ ढवात बोलतं मोठं मोठं, त्या ढवात ना पोरा वगैरे आली तर जाम एन्जॉय करतात, आंघोळ वगैरे करतात. तर तिकडं आता चाललंय मी तुम्हाला दाखवासाठी. आणि आईचा विकून होसपर्यंत आपल्याला पटकन जायचं आहे इकडची फिरून. मस्त एकदम नदीच्या अंगाशी आलो ना का एकदम भारी पूल वाटतंय. आता मी ते पाय टाकणार आहे. आहा हा हा, भाले किती पण कडक निंबार पडलेला असला ना तरी एकदम थंडगार पाणी आहे. आणि हे तर मासं दिसतात बारीक बारीक, तुम्हाला पण दिसतात काय देखूया. गायब झालं, मना घाबरलं वाटतं. इथे हात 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 दिसलं काय? असं पुढे जाऊया आता. हा ह्यांचं दिसते आता एक नंबरात. हे देखा मस्त ऐसा शाप पाणी आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे, त्यामुळे आणखीन भारी वाटते. का फायनली त्या मी एरियात पोचले. आणि या नदीला कोंडी बोलतात, तुम्हाला माहीतच आहे, कारण कोंडा इकडशी वाहत जाते. हे देखा मस्त पाण्याचं झरो आहे आता. आता ॲक्च्युली समोरशी मी देखते ना, देखावला जाम भारी वाटते. आणि ह्यातनं पाणी चालले खालती आणि या जाता आपला सरळ वरलच्या गावात. तर आता मी आहे ना थोडंसं जवळ आले या झरणाच्या. इकडशी झरणं येते आणि इकडशी नदी वाहत येते. आणि त्याच्या पलीकडं आहे ना तो बेस्ट व्ह्यू आहे आपल्यासाठी, तो दाखवासाठी स्पेशली मी आता आले. हे का बकरी आणला तिकडे फिरवावला गावाच्या एकदम दूर. ते थोडीशी माणसं तिथे का न्यू बकरी.
कैसा वाटला निसर्ग? यो कपडे धुवायचो एरिया आहे या गावचो. आणि आता पाणी भरपूर कमी झाले, कारण बऱ्याच दिवस पाऊस नाही ना आले, पण पाऊस अजून बरंच बाकी आहे. तेव्हा आता बरंच जोरात अजून येणार आहे. आणि मी पार आता तिकडे गेलेलो, तिकडशी जाऊन आलो, जर बकऱ्यांचं हे दाखवलं ना तिकडं. आणि ती मावशी आता सांगत होती ऐंशी जातानाच, पहिले ना गाडी घोड्यांचो जेव्हा जमानो नाही होतो तेव्हा ऐंशी कैंशी तरी शॉर्टकट होतो आणि चालत यायची आमची महिला मावरा इकावसाठी. तर किती भारी असेल ना त्या तो त्या टायमिंग. तसं आता आपण जाऊया गावात. ती गुरशी रस्तो आहे आणि ह्यो गाव, गाव नाही कुंबले कोंड गाव इकडे आहे. आणि इकडशी पण गावात जावला आहे रस्तो. त्याचं शॉर्टकट आहात ते जुन्या माणसांनाच फक्त माहिती आहेत. तर आईचं पण झाले या गावात विकून. आता कदा वरलं ना मग माझ्या पुढं हो काय
आता जावं व्हायची मंदिर आणि कोलबी घेऊन.
आता घरा जाऊचा. एवढी रेली कोलबी ती घरा नेऊची परत. आता ही
मंदिर आणि कोलबी घेऊन जावं त्यांच्या घरून.
हम्म
अशी कोणा अशी ठेवची मंदिर.
चालेल. माझ्या पुढं वरल आणि कुंबले आहे आणि गाव फिरलो आणि आता घरा जातो. ते काय आज चालातच फिरली. तर आल्या गणेशनगरला आणि ते का पावणे पाच वाजल्यात. आणि गणेशनगरचं गाव पावणे पाच वाजले, कारण घरशीतनं वगैरे आम्ही जाऊन आलो. थोडीशी मंदिला पण आणल्यात आहे आणि जी की घरा होती, जोडीला कोलबी पण आणलंय आणि आता उतरलंय. ऊन आहे म्हणून तिकडे सावल्यात ठेवल्यात.
ती पण द्या मग बघी त्या म्हाताऱ्या.
घ्या घ्या भाकरी चोरली आताच बघा.
हं. तिला कशी साफ करायची?
चावला चावला. थोड्याशा गणेशनगरची माणसं देखूया. बऱ्याच दिवस या गावात येऊन व्हिडिओ नाही बनवलाय.
मांडीला कोलबी येता घरी
मग घरात तर कुणी येऊ खाण्यात देते
नाही बा.
कोण?
ते कोण काय घेऊन
ते बहा ना तो बाबू सकाळी आला नाही बाबू.
आम्ही कुठं आलेलो सकाळी? आई आई आलेली काय?
काहीच नाही घातला का बाबू?
नाही बा, ते अक्षय चालतं दोघं भावाला.
नाही हो काय?
हो, मला सकाळचं बोललं होते.
हम्म
नाही मी तिथं आली ना
पोरगी कुठं आहे?
हां
ते तुला ते
मांदेली पाहिजे. इथे का आता आता आई विकतंय, विकावला बसलंय आणि गावात भरपूर कमी पब्लिक आहे. सगळी मुंबईला गेले असतील. आणि आपण आहे ना आता थोडंसं इकडशी जाऊन येऊया. इथे का आजी आता बसले. आजी बेसाव ना, आजी काही बोलाय नाही. माणसंच कोण दिसत नाही ते का गावात नाही, एक एक दोन दोन दिसतात. आणि कोंबडी मस्त आहे. तर इकडशी थोडासा हिरवा गार आहे आणि आता एक नय आहे, नदी आहे, तिथे कपडे धुवायला येतात त्यांच्या गावांची लोक, म्हणजे महिला मंडळ. त्या नदीवर जाऊया. पण आता ऐंशीच वाटतंय की शाप सुकलंय ती नाही. आणि हे देखा ब्रिज आहे, या ब्रिजवरशी आम्ही इकडे जात असतो आणि आज पण जाणार आहोत. आई शपथ, म्हणजे थोडा दिवस पाऊस नाही पडलो तर ही नाही देखा शाप सुकलंय, नाही तर कसलंच पाणी चालू असतं आता. काही दिवसापूर्वी मी देखलेला आणि आता काहीच नाही आहे. कडक निमराने कमाल केली. चला रिटर्न जाऊया. तर पहिल्यांदा काय पचका जायला माझ्यासोबत. तर गावात कोण नसण्याचं कारण हे आपण असू शकते, कारण आता संध्याकाळचं पाच वाजल्यात, ते लोक ढोरांशी बकऱ्यांशी वगैरे पण गेले असतील. नाही मावशी? हो, दुसरा दुसरा नाही भेटे सध्या आता. आता आपण लगेच आपल्या टोपलीजवळ जावं लागेल, कारण तिथं कुत्र्या मांजरांची भीती असते. तरी पण या पोरांच्या भरवसावर मी ठेवून गेलेलो आतमध्ये. तर पोरं खेळतात, ते हाकुलतीन मग बघूया सुरक्षित आहे काय. नमस्कार.
पागल. याला घे, याला घे, धर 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 धर. तिरे कुठे गेला?
या आता ठेवले टोपला ढाकून वगैरे. ही पोरं खेळतात ती थोडासा देखूया. ते कुत्र्याच्या सोबत जाम मजा करतात. श्री, त्याचं नाव काय? हा, कालू. <laughs> मजा आली काय?
मोठं काय?
फोटो नाही व्हिडिओ काढते. कुत्र्यांची मजा घेत आहेत. हे चावल. <laughs> हयत ना दिसणार एकदम जबरदस्त व्ह्यू. आणि आज हवा पण चालू आहे जरा, हवेचा आवाज येत असेल तुम्हाला. झूम केल्यावर आपलं समुद्र दिसतंय. ये यो डोंगर आहे ना, त्याच्या पण तिकडची आम्ही आयले ऐसा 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 या डागीने ये अशी डाग गेलाय आणि आहेत ना आतमध्ये. आणि यो गणेशनगरचं गाव. काय मग बसलो निवांत. ढोरं सोडवून आला का काय? हो काय, आमची ढोरा इकडे गेल्यात. संध्याकाळची वेळ आहे, मस्त येते का, सूर्यदेव पण दिसतंय. आणि धोका बहीण भावंडा धो ढोरा घेऊन चालल्यात. याच गावात आम्हाला सव्वा सहा वाजल्यात. जाता जाताना थोडीफार गिरेका भेटलीत. गाडी रेडी केली जावला आणि आता गिरेक भेटलाय.
बाई धम दाशी हे येतात ना माणसा परत खपोय माणसा येतात नाही ह्या.
का तिकडे गेलो तर पटकन संपल.
हो पण फोटो काढता येत नाही सगळ्यांचा.
शांत ना
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आम्हाला बसत
आम्हाला नको.
काढून घेते.
सुट्टा आहेत काय? किती आहे?
पन्नास ना पाचशे पाचशे कुठं
पाचशे आहेत.
ग्राम छुट्टे हैं,
घेते
रखा है वहाँ पे।
हम्म. आप कहाँ से आए?
हम लोग मुंबई से आए।
बम्बई, मंदिर का काम करने.
मंदिर का काम हम लोग करते ही है, इधर उधर फिर तो उधर उधर से आया एक अपना
हाँ हाँ,
अलीबाग से।
झालं चारशे झालं
अलीबाग से.
<laughs> अलीबाग से।
हे चारशे झालं.
अभी इधर काम चालू है, फिर बाद में किधर जाएंगे?
पन्नास रुपये घे तुझे.
हम्म?
फिर बाद में किधर?
साडेचारशे बघून घ्या,
जिधर काम मिलेगा उधर जाएंगे।
मापून घ्या भाव. इथं मावशी नाही ना माहिती गली जे कान मला मावशी बसव आहे
हम्म हम्म.
चल
ना.
<laughs> चलो आते.
हे घ्या पन्नास.
काय
ते देखा सूर्यदेव ऑलमोस्ट मावळण्याच्या स्थितीत, पूर्ण संध्याकाळ झाले. आज आम्हाला कालोखोल वाटतं घरा जास्तपर्यंत. आणि आता आलो आम्ही कासेखोल गावात, पहिलाच घर.
ये म्हणतो शिंकी जात
मी नाही खात. ए तू फोटो काढू नको.
आम्ही
<laughs> हम्म.
मशीन लावली मी.
पण आजची
चल.
तू जारी जारी वरती कर. होय शिंगटी हवी तुम्हाला?
हा घ्या बस टाक मावशे.
बाय मांडीला टाक.
बापा नाची माझ गावशी किती आणलीस?
काय आपली तेरोटची दिलीस ती आहे
हम्म.
हे ना आवर आली शिंगटी तुम्ही ना.
घाल द्या ना एकट्या नातू.
ए तुम्हाला मांड्याला हवी काय? मांड्याला हवी नाही.
नाही मांडीला.
मम्मीचाच फोटो काढीचा.
हो बासा
बसल्या निवांत.
आमचा नको, आमच्या इकडे नुसतं मारू.
अष्टमीला आमच्याच गावात राहिलो. आमची ग- लवकर गोविंदा निघाली आणि पोचायला पण लेट झाला.
ठीक आहे, घेणाऱ्यांचा वरती पाठवता इथं दे.
हम्म. नाही, आमच्या गावात आमच्या गावात होती ना गोविंदा.
हवी तुम्हाला
इथं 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 उतार घेतील मग. हिजा हिजा कांदी पोट पण रेकॉर्डला लावू.
<laughs>
नाही नाही आम्ही बा तारी जाईल भाऊ तारी. काय वीस रुपयाची काढत
वीस रुपयाची मग तर.
तर पन्नास रुपयाची कोण घेईल पन्नास रुपयाची आता मच्छी.
ते ते सव्वा सात वाजल्यात आम्हाला गावात पोचावला आणि फायनली पोचल्या आणि आता चाललो घरा. तर या व्हिडिओत औराच ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओत. तर आज कशी रात झाली तशी कवा कवा होत असतं. तसं टाटा बाय बाय. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी धन्यवाद.